नमस्कार, व्हिजन न्यूज महाराष्ट्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. गंगाखेड तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत उमेदवारांची अंतिम यादी जाहीर. जिल्हा परिषद गटात 28 तर पंचायत समिती गणात 47 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. पाहूया याबद्दलचे सविस्तर वृत्त. हेडलाईन: जिल्हा परिषद गटात 28 तर पंचायत समिती गणात 47 उमेदवार रिंगणात. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारांचे अर्ज मागे घेण्याचे शेवटच्या दिवशी चित्र स्पष्ट झाले. गंगाखेड तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी दाखल झालेल्या उमेदवारांच्या अर्जांपैकी अर्ज मागे घेण्याची प्रक्रियेनंतर अंतिम उमेदवारांची संख्या स्पष्ट झाली आहे. जिल्हा परिषद गटात 28 तर पंचायत समिती गणामध्ये एकूण 47 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. गंगाखेड vision news, Gangakhed. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अर्ज छाननी व अर्ज मागे घेण्याच्या टप्प्यानंतर निवडणूक रिंगणात उमेदवारांची अंतिम संख्या स्पष्ट झाली आहे. तालुक्यातील जिल्हा परिषद गटासाठी एकूण 51 उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले होते. अर्ज छाननी व उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेनंतर 28 उमेदवार रिंगणात कायम राहिले आहेत. तर पंचायत समितीच्या 14 जागांसाठी एकूण 107 उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले होते. त्यापैकी अर्ज छाननीनंतर व अर्ज मागे घेण्याच्या नंतर पंचायत समितीच्या एकूण 14 जागांसाठी 47 उमेदवार रिंगणात उतरलेले दिसून येतात. अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख मंगळवारी होती. या प्रक्रियेत जिल्हा परिषद गटातून 23 उमेदवारांनी तर पंचायत समितीच्या गणातून एकूण 60 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतलेले आहेत. आता उमेदवारांची अंतिम यादी जाहीर झाल्याने गंगाखेड तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचा प्रचार अधिक रंगतदार होण्याची शक्यता असून राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्याने आता निवडणूक प्रचाराला वेग आला असून तालुक्यातील राजकीय वातावरण तापणार आहे. गंगाखेड इथून व्हिजन न्यूज महाराष्ट्रकरिता गंगाधर कांबळे. अशाच बातम्या आणि निवडणूक प्रचारासंबंधित बातम्या पाहण्यासाठी व्हिजन न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा विसरू नका. धन्यवाद. आता भेटू पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.